चल मावशी
ए पुरी हा पुरी मालाची विक्री करा घ्या लोणी घे रे बाबा उसाची दांडकी
उसाची दांडकी
घ्या लोणी
ए लोणीवाली ए ताकवाली
घ्या हलवा
ए हलवा
करा चालवा
ए बरा
ये रे
काय घे मग काय तिकड
मकाची कंस
मकाची
ए मेंढ्या मुर्द्या पुचीचे
ए!
ए
अगं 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 अगं.
तुझ्या तोंडाला काडी लावली बघता बघता माझ्या थोबाडच मारली
मारलं नाही तुला अरे हे बाबा बाया माणसाचा मेळा बघून कुशाला आलास आणि त्या बाईला मारलं तो गेला
हा?
बघ ना
मी तुम्हाला किती वेळ झाला या ठिकाणी थांबा म्हणतोय
हा बघ आंबा मागायला लागलाय आता
आंब्याचा दिवस आहे का आताची कायऱ्या लागल्या त्या
हा हा.
साली गेल्या त्या
रस पिऊन गेलाय नुसत्या कोया चकवतोस का
ए
बरी बरी
कोया सगळ्या आणून मी इथं
अरे मग आंबा मागतोस का
मग तुझ्या आम्हाला थांबा म्हणतो याचं कारण काय कसं
याचं कारण म्हणजे असं की तुम्ही मला ओळखले नाही
तुला वा काय काय तुझ्या गळ्यात दिला हाय का कपाळा बोर्ड हाय का बापाने नंबर प्लेट हाय
हा. ओरड
गाडीला असतो मावशी
अगं गाडीला असतो बाबा
त्याला ओळखायचा कशावर
हा
तू कुण्या गाईचा खोंड आहेस
कुणाचा कोण
सर माग ही जर्शीच आहे
हा?
हा
इंजेक्शन बेन आहे गाई
अगं किती वेळे आहात तुम्ही
मग तू कोण आहेस बाबा
ज्याला श्रीकृष्ण भगवान म्हणतात तोच मी
देव
देव हा हो हा?
श्रीकृष्ण परमात्मा जा जबाब जा जा
का ग?
जणू का पिंगळा सकाळपारी ज्योतिषी पाहणार भविष्य पाहणार
अगं हे माझा फेराव आहे
हा कसं काय बाबा
अरे पण आम्ही का देव बघितला नाही
बघ ना
देवाला पाहिजे
काल आम्ही कुंजवनात देवाला बघितलाय त्याच्यात तरी तुझ्या लईच फरक दिसायला लागला लय फरक आहे मोठा
देवाला पाहिलं आहे का नाही
कसा
अगं याला कशावर ओळखायचा देव म्हणून वरण काय करू
याचं वर्णन करते वर्णन वर्णन
काल आपण कुंजवनात श्रीकृष्ण पाहिला कितीतरी आले कारण सध्या हा कृष्ण आहे काय जणू बायलाचा दलाल असल्यावर दिसायला लागला
पाहिला. सजलेला होता बघ ना आता कालचा कृष्ण पाहिलेला
म्हणजे तिथं
कसा होता
हा
सावळ्या रंगाचा
सावळ्या रंगाचा
हरणावानी डोळ्याचा
हरणावानी डोळ्याचा
हा
पायी पद्म पाद्म नाही
पायात पादन
गळ्यात लोटणं
पद्म
पायात पद्म पायी पद्म
अगं पाय पद्म
मुखी रत्न गाजर
मुखात रताळ
बोंबील
अग मुखी रत्न बीबी हिरा बाजून खाते का तेवढा
मुखी रत्न बोंबील हिरवा नाही ग इथं चालत वशात ती कायानंच आणून दिलं पाहिजे
होय अग बीबी हिरा
हिरा
तुम्ही ह्या श्री मुंगूट
श्री मुकुट खोकड डोकड तुझ्यासारखी चार माकड
अगं मुकुट
काय तू?
ट ट
का तुला
तू शाळेत गेली होती का शाळेत
ट हा
मी- मी शाळेत गेली होती चौदा वर्ष पहिलीत काढली चौदा वर्ष पहिलीत काढली.
हा? चौदा वर्षे
राजीनामा देऊन मास्तर घरी गेलं पण शाळा सोडली नाही
तू का बरं सोडली नाही शाळा
तांदूळ मिळायचं तवा शाळेत
हा, झालंय शान
आता ना नुसता भात मिळतो
ए बाबा तू देव आहे ना थोडक्यात आम्हाला ओळख सांग
हा हो हो.
हा
कुठल्या अवतारात कुणाला तारलं कुणाला मारलं याची माहिती सांग कारण रात्र पडली थोडी
हात जोडा बरोबर आहे
थोडी सोंग
आणि सोंग पडली जास्त आम्हाला थोडक्यात माहिती सांग
माहिती ऐकायची आहे हात जोडा
हा
ए पुरो हात जोडा गे.
काय ग
जोडले
आणि डोळे झाका
जाकले.
टाकले हा.
झाकले डोळे आता करू सुरुवात
टाकले थांब
बिनकुशालकर हा
घाळ पाडून काम करतोयस काय
काय म्हणला ग काय म्हणला यो
करू का सुरुवात
करू का सुरुवात म्हणला
करू का सुरुवात अगं किती वेळ आहात माझी माहिती सांगायला सुरुवात करू का
हा सांगा की हा आम्ही रेडी आणि तो हलगा ठोकी
आणि लाग यांच्या माग
ऐक मी कसा क्रता त्रता द्वापार कली
हा. सांग हा.
काय म्हणताय
करता करता दोपार झाली
दोपार झाली का तिसरा पार झाली का अगं क्रता क्रता म्हणजे ती काहीतरी वेगळंच बोलतय हा हा
क्रता त्रता द्वापार कली कलियुग झाले तर चार त्यामध्ये कृष्णा आठवा अवतार
अहो
आंबला येडू नाग.
येड जीवाला किती
लावला या आंबला मावी नाग.
वेड जीवाला किती लावलं याग देवी देवी नाग वेड जीवाला किती लावलं याग
स्वप्नामध्ये तुझं रूप मी देखील तेव्हापासून मी जायचं गोष्टीला.
तवापासून मी ग जायचं भोकील तवापासून मी ग जायचं भोकील
तुझ्या दैवात मला पावला यात येड जीवा
आंबाडा येडू नाग वेड जीवाला किती लावलं याग.
आई माझा उद उद मला दिले चांदी दाण्याला सौरात हा भक्त दरवर्षी तुळजापूरला सुखात येऊ दे जा माझ्यापाशी
मी माझी ओळख सांगत असताना हे काय केलं का तू
मला वाटलं आंबाबाईचा भोपी झालाच काय की माझ्या ध्यानात चंदन कांबळ्याचं चालू
ते नाही मी मी कसा मी.
तुझी खरी माहिती सांग खरी माहिती सांग.